शिवाजी विज्ञान महाविद्यालयात कम्प्युटर ॲप्लिकेशनच्या प्रथम सत्रात शिकणाऱ्या अचलपूर तालुक्यातील कुष्ठा येथील मूळचा रहिवासी असलेल्या एकोणीस वर्षीय अर्पित श्रीकृष्ण सार्वे या विद्यार्थ्याचा अठरा मार्चच्या सायंकाळी करंट लागून दुर्दैवी मृत्यू झाला. राठीनगर येथील मैदानावर मुलं खेळत असताना ही दुर्दैवी घटना घडली. या प्रकरणी मृतक अर्पितच्या वडिलांनी गाडगेनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून त्यांच्या तक्रारीवरून दोघांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अर्पितच्या मृत्यूला मंदिर ट्रस्टी आणि चौकीदाराचा मुलगा जबाबदार असल्याचं समोर आलंय. हे दोघेही सध्या फरार आहेत.
शिवाजी विज्ञान महाविद्यालयात कम्प्युटर अप्लिकेशन या प्रथम सत्रात शिकणाऱ्या अचलपूर तालुक्यातील कुष्ठा गावात मूळचा रहिवासी असलेल्या एकोणवीस वर्षीय अर्पित श्रीकृष्ण सार्वे या विद्यार्थ्याचा अठरा मार्चच्या सायंकाळी करंट लागून दुर्दैवी मृत्यू झाला होता. अर्पित हा गेल्या एका वर्षापासून गाडगेनगरात भाड्याने राहत होता. तो नेहमी आपल्या वर्गमित्रासह गावातील मित्रांसोबत राठीनगरातील जय जवान जय दुर्गा चॅरिटेबल ट्रस्टच्या मंदिर समोरील मैदानावर क्रिकेट खेळायला जात होता. अठरा मार्चच्या सायंकाळी तो फिल्डिंग करीत असताना अचानक चेंडू तारेच्या कंपाऊंड जवळ गेल्याने चेंडू काढायला गेला असता अर्पित तेथील तारेच्या कंपाऊंडला चिटकला. त्याला काढायला गेलेला त्याच्या मित्राला सुद्धा जोरदार विद्युत प्रवाहाचा झटका लागला. अशातच जवळच्या हॉस्पिटल कर्मचाऱ्यांना बोलावून अर्पितला प्राथमिक उपचार देण्याचा प्रयत्न करण्यात आला. तेथून त्याला लगेच जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविले असता त्याचा मृत्यू झाला. या घटनेत अर्पितच्या वडिलांसह नातेवाईकांनी रुग्णालयात धाव घेतली. या घटनेची माहिती होताच एसीपी अरुण पाटीलसह गाडगेनगर पोलीस दाखल झाले. वीस मार्चला या ठिकाणी महावितरण कंपनीचे अधिकारी दाखल होऊन विद्युत प्रवाह कुठून संचार करण्यात आला त्याची पडताळणी करण्यात आली असता मैदानात जय जवान जय दुर्गा चॅरिटेबल ट्रस्टचे मंदिर आहे. याच मंदिर शेजारी कंपाऊंडजवळ सीताराम चौधरी हे गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या कुटुंबासह खोली बांधून चौकीदारी करतात. त्यांच्या घरात मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष गजानन भोजराज जवंजाळ यांच्या परवानगीने अनधिकृत वीज कनेक्शन घेतले, अशी तक्रार मृतक अर्पितच्या वडिलांनी गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे वीस मार्चला केली. सीताराम चौधरी यांचा मुलगा वायरमनचे काम करीत असल्याने त्याने सिंगल फेज म्हणून मंदिरपासून खोलीपर्यंत वीज कनेक्शन घेतले. त्याचे अर्थिंग कंपाऊंड जवळ लावण्यात आल्याने थेट विद्युत संचार कंपाऊंडला संचारल्याने अर्पितला जोरदार झटका लागल्याने त्याचा मृत्यू झाला. या घटनेला मंदिर ट्रस्टी गजानन जवंजाळसह चौकीदाराचा मुलगा दीपक चौधरी असल्याचे सांगून दोघांविरुद्ध तक्रार दाखल केल्याने गाडगेनगर पोलिसांनी दोघांविरुद्ध कलम तीनशे चार अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला.
याच घटनेत घटनेच्या दिवशी रात्री मैदानावर जयराम बारकिसन दोरखंडे यांचा मुलगा सुद्धा क्रिकेट खेळायला जात असल्याने त्यांना अर्पितच्या मृत्यूच्या त्याच्या पत्नीने माहिती दिली असता ते जवंजाळ यांना विचारणा केली असता मंदिर ट्रस्ट अध्यक्ष गजानन जवंजाळसह इतर युवकांनी दोरखंडे यांना अश्लील शिवीगाळ करून त्यांची बेदम पिटाई केली. अशात जयराम दोरखंडे यांनी सुद्धा गाडगेनगर पोलीस स्टेशन गाठून गजानन जवंजाळ यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. सध्या गजानन जवंजाळसह दीपक चौधरी हे दोघे पसार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. या प्रकरणात महावितरण कंपनीचा अहवाल प्राप्त झाल्यावर आणखी गुन्ह्यात वाढ केल्या जाणार असल्याची माहिती गाडगेनगर एपीआय साळुंके यांनी दिली आहे.
लागून तिथं वारला लाठीनगरमध्ये. जे लोक याला कारणीभूत आहेत त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नेमकी कोणा
आणि चौधरी, दीपक चौधरी यांच्या चुका मी तिथं गेलो असता इथं ट्रस्टच्या नावाने मीटर नाही आहे, जवंजाळच्या नावाने मीटर आहे, ते एक तर ट्रस्टी आहे ते.
काय चुका काय दिसल्या आपल्याला? आपण पाहणी केली.
आणि दीपक जवंजाळे तिथून अनधिकृत वीज वीज पुरवठा घेतला आणि एक सिंगल वायर नेला फक्त, डबल वायर यूज नाही केला. सिंगल वायर केला. अर्थिंग त्या जे त्याची जाळी आहे त्या जाळीला अर्थिंग मारला, त्या अर्थिंग अर्थिंगमुळे तिला शॉक लागला. जेवढे याला कारणीभूत त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
आपण तक्रार दिली आहे आता.
तक्रार केली आहे.